निपून भारत शैक्षणिक साहित्य संच वापरून अध्यापन करताना जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील गुरुजन.
बघा, आज आपण आपल्या मराठी शाळेमध्ये आपल्याकडे मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्य उपलब्ध असतं. त्याच्यामध्ये आज आपण शिकणार आहोत भाषा गाडी. भाषा गाडी म्हणजे भाषा काय आपला विषय आहे ना, हो की नाही?
हो.
पहिली दुसरीला भाषा विषय. मग त्या भाषा म्हणजे आपली ती मराठी भाषा आहे, ते आपण त्यामध्ये शिकतो. मग आता आपल्याला त्या भाषेवर आधारित शब्दांची गाडी बनवायची. मग याच्यातून आपल्याला काय होणार, या भाषा गाडीतून आपण काय शिकू शकतो, तर आपण व्याकरणाचे प्रश्न शिकणार. व्याकरणाचे प्रश्न कसे सोडवायचे, आपली चिकित्सक बुद्धी कशी वापरायची. प्रत्येकामध्ये काहीतरी चिकित्सक बुद्धी असते. हे झालं तर दुसरं काय होईल, असं झालं तर तसं कसं होईल, हो की नाही? आपण बरोबर आपल्याला सतत प्रश्न पडत असतात. लहान मुलं प्रश्न विचारतात ना, तुम्ही विचारता घरी प्रश्न विचारता का, हे काय आहे, ते काय आहे, असंच का बरं आहे, ओके नाही? एखादं म्हणतं मला भूक लागली, मग छोटं मुलं लगेच म्हणतं मग तुला भूक का लागली, ओके नाही? मग असे ते प्रश्न विचारतात. म्हणजे हे काय झाले, त्यांची चिकित्सक बुद्धी. मग तुम्ही जसं जसं वाढत जाता तसं तसं तुमच्या प्रश्नांची उंची वाढत जाते. मग आपल्याला तसे प्रश्न सोडवण्यासाठी या साहित्याचा उपयोग होणार आहे. तर बघा, सगळ्यात पहिले मी तुम्हाला एक साहित्य उघडून दाखवतो. तुमचं सगळ्यांचं बंद असू द्या. आपल्याला मिळणार असे काही प्राणी असतील किंवा गाडी असेल. हां, मग ह्या गाडीवरती सगळ्यात पहिलं एक जे चित्र आहे त्यात आपल्याला शोधायचं कसलं, याचं बाणाचं, ज्याच्यावरती बाण दाखवलाय. कळाला, दिसला सगळ्यांना? मग बाणाच्या पुढे दिला एक शब्द. काय शब्द दिला आहे वाचू बरं, इनाम. हे बघा, शब्द लावला इनाम. मग आता इनामला समानार्थी शब्द काय येतो बघा बरं, बक्षीस. इनामला समानार्थी शब्दाला बक्षीस. बक्षीस तर पुढे दिला आता गृह. गृहला म्हणजे समानार्थी शब्द यात काय येईल, घर किंवा घर, ओके नाही? घर किंवा मकान, हिंदीमध्ये येतो मकान. मग आपल्याला सापडला घर. मग पुढे दिला ग्रह. ग्रहला काय म्हणणार बरं, बघा, सूर्यमालेतील गोल. मग ती लावली आपली गाडी पुढे, सूर्यमालेतील गोल. आणि पुढे काय म्हटलंय, प्रामाणिकपणा. प्रामाणिकपणा असेल तर आपल्याला काय मिळणार, इनाम. बघा, म्हणजे आपली गाडी इनामने सुरू झाली, इनामने शेवट झाली, आणि शेवट आला स्माइलीचं चिन्ह, म्हणजे आपलं शब्दगाडी आपली पूर्ण झाली. अशा प्रकारे शब्दगाडी सुरू होणार बाणापासून आणि शेवट होणार स्माइलीपासून पर्यंत. तर ह्या शब्दगाडीतून आपण काय शिकलो, समानार्थी शब्द, बरोबर आहे की नाही? इनामला समानार्थी बक्षीस, बक्षीसला समानार्थी सॉरी गृह, गृहला समानार्थी घर, गृहला समानार्थी सूर्यमालेतील गोल आणि प्रामाणिकपणाला इनाम, बरोबर? अशा प्रकारे आपण काय शिकलो, शब्दगाडी. मग आता प्रत्येकाजवळ एक शब्दगाडी आहे, प्रत्येकाच्या शब्दगाडीमध्ये वेगवेगळं दिलंय. हा, आता
नमस्कार. माझी गाडी सुरू होते बाणाने. उसाची मोरली, फलांचा घोस, काजूची घातर, द्राक्षांचा घड, करवंदाची जाली, वेलींचा गुंज.
कुंज.
कुंज. माझी गाडी पूर्ण होते स्माइलीने. ह्यातून आपण शिकलो समूहदर्शक शब्द.
नमस्कार. माझ्या गाडीची सुरुवात होते बाणाने. कृपण उधळ्या, धवल काळा, सोनोली मोठी, निस्तेज तेजस्वी. माझी गाडी पूर्ण होते स्माइलीने. यातून आपण शिकलो विरुद्धार्थी शब्द.
नमस्कार. माझी शब्दगाडी होते बाणाने. वाघ बछडा, सिंह छाप, शेळी करडू, हरिण पाडस. यातून आपण शिकलो पिल्लूदर्शक शब्द.